छत्रपती शिवाजी महाराज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही अण्णाभाऊ साठे संत शिवालाल महाराज भगवान बिरसा मुंडा राजमाता अहिल्यादेवी होळकर सर्वच संतमंतांना नतमस्तक होतो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा नतमस्तक होतो ज्यांचा आज स्मृती दिन आहे मंचावरील या सभेचे मार्गदर्शक आमचे नेते आदरणीय सुभाषरावजी वानखेडे साहेब राष्ट्रवादी भाजपा शिवसेना आर पी आय त्याचबरोबर सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी जमलेले बंधुवांनी भगिनीनो खर तर मी माफी मागतो ही सभा दुपारची आहे परंतु पहिली बांबणी आत्ता दुपारीची सभा आज निवघ्यातली सात वाजता सुरू झाली आणि आता रात्री आठ आत वाजता आझाद चौक हातगावला बंधुनो या योगा विभागानं गेले वीस वर्ष आदरणीय सुभाषरावजी वानखेडे साहेबांना मतदान केलं पंचवीस वर्ष आम्हाला जिल्हा परिषदला केलं दहा वर्ष मला विधानसभेसाठी केलं पाच वर्ष कालच्या वेळेस लोकसभेसाठी केलं पंचायत समिती सदस्य लोकसभा सदस्य आतापर्यंत एवढ्या वेळेस आपण आम्हाला सहकार्य केलं की माझी शेवटची विलक्षणी आहे मी जे बोलतो तेच चालतो याची मी निवडणूक लढविणार नाही दुसऱ्यासाठी काम करायचं मला कारण आपण जे मला गेल्या पंचवीस वर्षापासून मलाच नाही तर मंचावरील आम्हाला सर्वांना सहकार्य करत आले त्याची प्रामाणिकपणे आपली सेवा करायची आहे आणि माझी सेवा तर ही चालूच राहणार आहे जरी मी विलक्षणला उभं राहत नसलो तरी मी माझं सेटर बंद करणार नाही आपला जनसेवक म्हणून माझ्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मी आपल्या लढत राहणारच आहे याच्यात कुठलीही शंका नाही काम करते थोडस एक खंत वाटते वा या लोकसभेच्या अगोदर तेव्हाचे खासदार हेमंत भाऊ पाटील यांनी सिमेंट रस्त्याच इकड तेवतीस केळी जाणाऱ्या दोन्ही नाल्याच उद्घाटन केलं आणि त्याच्यानंतर सुद्धा यांना लाजा वाटत नाहीत इथं पुन्हा कार्यक्रम ठेवला म्हणजे किती तुम्हाला कमीत कमी एवढं समजाय पाहिजे ज्यांचं काम होत ज्यांचं जा, लोकसभेच्या अगोदर रस्त्याचं भूमिपूजन झालं परंतु ते आचारसंहितेमुळे रस्ता चालू झाला नव्हता आणि परत येऊन यांनी आता एक तर आम्हाला नारळ फोडायचे अधिकार नाही प्रोटोकॉल प्रमाण त्यांचा बोर्ड लावा लागते आज जे कोणी इथं या लोकसभेत खासदार आहेत त्यांचं नाव पहिल्या क्रमांकावर प्रोटोकॉल प्रमाण टाकायला लागते दोन नंबरला इथले जे आमदार आहेत त्यांचं नाव टाकायला लागते म्हणून आम्ही थोडस प्रोटोकॉल प्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो आमच्या कार्यक्रमाला अधिकारी येऊ हो, शकत नाहीत बंधूंनो याचा गैरफादार तुम्ही कसे घेता माझ्याकडे प्रोत्सव या महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांचं पत्र आणलेलं आहे कोणाला जर पाहिजेत असेल तर फक्त तुम्ही आत्ता सांगा मी त्यांच्या व्हॉट्सअपवर टाकण्याचा प्रयत्न करतो त्यांच्या पत्रात आहे की हा रस्ता आणि नारळ फोडताय नारळ पोड्या हा आता यांची सत्ता आहे का वर यांना कुठं आज ते काळेश्वर ते उंच गाव पान जवळजवळ सहा साडेसहा कोटी रुपयाची त्या गावचं उंच गावचं शिष्टमंडळ माझ्याकडे आलं कित्येक दिवसाचा त्यांचा समस्या होती आणि ते सुद्धा खासदार हेमंत पाटील साहेब यांनीच दिलेलं आहे साडेसहा कोटी रुपयाचा नाता हात ओढायला वर्षानुवर्ष यांनी केलं तर काहीच नाही ए... पन्नास वर्षाचं वय पण दुश्मना विसरून माझ्यासारख्या एक सर्वसाधारण कुटुंबातील व्यक्तीला घेरण्यासाठी पाडण्यासाठी आज दुश्मन याच्या बाप पसून असलेल्या दुश्मन्या सोडून एका गाडीत फिरतात याचे बाप आमदार होते ही आमदार आहेत आणि तिसरी पिढी सुद्धा आता लॉन्च करायले म्हणजे या दोनच घराण्यानं या दोन घराण्याच्या व्यक्ती व्यतिरिक्त फक्त सुभाषरावजी वानखेड साहेबांनी यश मिळवलं त्याच्यानंतर या तालुक्यात दोन घराण्याशिवाय कोणालाही यश आलं नाही बंधून म्हणूनच मी ठरवलं की माझी शेवटची लढाई आहे आणि आज जर आपण चुकलो की पंचवीस वर्षाच्या नंतर या घराण्याच्या विरुद्ध दुसरा माणूस जन्म घेऊ शकणार नाही आणि आपल्याला पूर्ण पंचवीस वर्ष गुलामी करायला लागणार नाही इंग्रजाने जे गुलाम आपल्याला बनवलं होतं त्याच पद्धतीनं आपल्याला पद हे लोकांच्या कामासाठी पाहिजेत नाही कधी आमदार रस्त्यावर उतरून लोकांच्या गोरगरिबाचे काम केलेले बघितला का हो कधीच नाही तुम्हाला सांगतो यांना हे फक्त आज आराम करण्यासाठी पाहिजेत असे कितीतरी उदाहरण आहेत आज निवड्यासारख्या ठिकाणी तीस खाटाच ग्रामीण रुग्णालय आपण आणू शकलो तसे तर चार आणले परंतु आपल्या तळणीला प्राथमिक आरोग्य केंद्र निवघ्याला बाकीचे आता मी सांगत नाही निवघ्याला वन उद्यान आणलं आज पूर्ण पूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यातली एक लाख एकर जमीन सिंचनाखाली यायली आज आपल्याला जर जायचं असेल पुढं शिवरंगला पूल झाला साप्तीला झाला महिलेला सुद्धा टाकला बाळेला सुद्धा टाकला पुढचे बाबरी त्याच्यानंतर वाटेगाव का त्याच्यानंतर पुढचे आता कोटा पांड्यापर्यंत आहेत साहेब बोलणार आहेत आम्हाला पुढच्या सभेला जायचं बंधूंनो हात जोडून विनंती आपल्या विभागामध्ये खरंच गाव राहिले खूप राहिले कदाचित यायचा प्रयत्न करतो जरी नाही आलं तरी मला पदरात घ्या मी तुमच्यासाठी पुन्हा कधी सदैव आहे जवळजवळ हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातल्या सगळ्या पंचायत समितीला आपण आरोग्य शिबिर घेतले हिमायतनगरात सातशे लोकांचं सा ऑपरेशन करण्याचं शिबिर घेतलं पावणे चार हजार लोकांचं तामशाला घेतलं हदगावला घेतलं हे काम यांचे आहेत कधी तुम्हाला शिबिर घेतलेलं ऐकूल का लोकांसाठी कधीच नाही मग न या लोकांना वारंवार का द्यायचं आज ऐंशी टक्के लोकांना रेशन मोफत देण्याचा निर्णय केंद्र सरकारचा नरेंद्र मोदीचा परंतु तहसील मधून कार्ड नाही मिळत नसल्यामुळे रेशन कार्ड आज बरेच लोक वंचित आहेत हे लग काम कोणाच्या होत इथं इथं पडला ते डायलिसिस मशीन सोनोग्राफी मशीन महिलांच्या ब्रेस्ट कॅन्सरच्या तपासणीच्या मशीन परंतु याला काहीच तपासणी घेणं नाही आमदाराला म्हणजे गोरगरीबाला नांदेडला जायला लागते आणि हजारो रुपये लाखो रुपये खर्च करायला लागते परंतु इथं सगळी व्यवस्था असते इथं अधिकारी नाहीत डॉक्टर नाहीत हे काम कोणाचं आहे इथल्या आमदाराचं आहे ना आज आपल्या इथं सात मेडिकल ऑफिसर येणार आहेत सगळ्या मशिनरी येणार आहेत आपल्याला कुठे जाण्याची गरज पडणार नाही परवा हिमायतनगरला मुख्यमंत्री आणते तीन लाख रुपयापर्यंत संपूर्ण शेतकऱ्याचं कर्जमाफीचा वचननाम्यामध्ये निर्णय घेतलेला आहे असे अनेक क्रांतिकारी निर्णय घेतलेले आहेत परत एकदा हात जोडून विनंती करतो जर आपल्याला आपल्या विभागाचाच नव्हे तर आदगाव आणि हिमायतनगर तालुक्याचा प्रतिनिधी आतापर्यंत आम्हाला पंचवीस वर्षात तुम्ही सांभाळलं तसं एकदा पाच वर्षासाठी ही माझी शेवटची लढाई आहे माझी विनंती आहे ही घराणेशाही आठवायची असेल तर तालुक्यातली तालुक्यातले ही घराणेशाही बंद करायची असेल तर तुम्हाला एक वेळ मला संधी देण्याची मी आपल्या पुढं विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आपली निशाणी धनुष्यमान <वाँगे> आपण <वाँगे>